महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीनं प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच शिर्डी येथे संपन्न झाली. यावेळी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष खंडेराव कडलग, गाडगेबाबा स्मारक समितीचे अध्यक्ष दिलीप शिंदे, नगरसेविका छायाताई शिंदे, प्रदेश महासचिव सुनील फंड, अनिल देसाई, प्रदेश अध्यक्ष गोविंद राऊत, सुरेश मुळे, श्रीरंग गोरे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खंडेराव कडलग यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या मार्गदर्शनाखाली समाजाच्या विकासाच्या हेतूने विविध संघटना काम करत असून संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक विचाराने एकत्र येऊन समाजाच्या विकासासाठी योगदान देण्याची गरज असल्याचे मत खंडेराव कडलग यांनी व्यक्त केले आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी अनिल देसाई, गोविंद राऊत, सुरेश मुळे, कृष्णा शिंदे, श्रीरंग गोरे, आदित्य विविध मान्यवर उपस्थित होते. कडलग यांनी पुढे म्हटलं आहे की पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांनी शिर्डीत नगर परिषदेच्या निवडणुकीत समाजातील दोन सदस्यांना नगरसेवक पदाची संधी देऊन राजकीय सत्तेत वाटा देऊन एक आदर्श निर्माण केला असून त्यासाठी परीट धोबी समाजाच्या वतीनं अभिनंदनाचा ठराव यावेळी करण्यात आला. यावेळी संत गाडगेबाबा स्मारक सहाय्य समितीचे प्रदेशाध्यक्ष दिलीप शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी गोविंद राऊत, संतोष जाधव, गोरख जाधव, सुभाष आहेर, संजय सोनवणे, राजेंद्र बोराडे, अशोक शिंदे, मनोज बर्वे, संजय जाधव, सौ मुक्ता कडलग, श्रेयश कडलग आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, M D Medicine, D N B Nephrology, E S C Nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.